नमस्कार मंडळी, मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. यंदाचा गुढीपाडवा साजरा करा तुमचा आमचा फेवरेट फळांचा राजा अर्थात आंब्यासोबत. आज आपण आलो आहोत ठाण्यातील घंटाळी चौक येथे असलेल्या, आपण जर पाहिलं तर मोरे बंधू आंबेवाले यांचे देवगड मँगोज मध्ये आपण आलेलो आहोत आणि ठाणेकरांच्या सेवेत आला आहे कोकणातील प्युअर हापूस आंबा. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मंडळी उन्हाळा म्हणलं की सगळ्यांचा फेवरेट मँग आंबा म्हणजेच हापूस आंबा हा सगळ्यांच्या सेवेत आलेला आहे. कोकणातील हापूस आंबा ठाणेकरांच्या सेवेत आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण सध्या आहोत ठाण्यातील घंटाळी चौक येथे असलेल्या मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज येथे आपण सध्या आलेलो आहोत आणि आपण जर पाहिलं तर यांच्याकडे आहे मँगोच्या असंख्य व्हरायटी आणि आपण पाहिलं तर आपण पाहू शकतो या ठिकाणी अस्सल हापूस आंबा, कोकणातील हापूस आंबा या ठिकाणी ठाणेकरांच्या सेवेत आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण अधिक माहिती सरांकडनं जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकतो ह्यूज असं कलेक्शन आहे. सर, काय सांगाल, मोरे बंधू काय घेऊन आला आहे? स्पेशल असा हापूस आंबा आहे, काय माहिती द्याल?
अ, मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज म्हणून आपला एक ब्रँड आहे. तर त्यामध्ये रत्नागिरी आणि देवगड येथले दोन्ही ब- ब- भागातले आंबे असतात आपल्याकडे. आता आपल्याकडे रेंज बघाल तर एक सहाशे सातशे रुपये डझनपासून ते सुरुवात होते आणि व्हरायटीज आपल्याकडे भरपूर आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांना परवडेल या भावामध्ये आपण इकडे आंब्याची विक्री करतोय.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाणेकरांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे, आंबा प्रेमींसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे, कारण आपण पाहू शकतो देवगड व रत्नागिरी यांचं स्पेशल हापूस आंबे ठाणेकरांच्या सेवेत आलेले आपल्याला पाहायला मिळते. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज मध्ये आपण सध्या आहोत. हे ठाण्यातील घंटाळी चौक येथे असणार हे शॉप आहे आणि आपण पाहिलं तर यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला देखील आंबा खायचा असेल, यंदाच्या सीझनचा पहिला आंबा खायचा असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या. आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असंख्य अशा व्हरायटी आपल्याला मँगोच्या पाहायला मिळतात. त्यासोबतच येथील कोकणातला मेवा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. ह्यूज असं कलेक्शन आहे. तुम्हाला देखील आंबा खायचा आहे यंदाच्या सीझनचा पहिला आंबा तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही भेट द्या. देवरत्न आंबा महोत्सव आपण या ठिकाणी पाहू शकतो. सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. मी पुन्हा सरांकडे येईल. सर, काय सांगाल आपल्या पूर्ण व्यवसायाबद्दल? पिढ्यानपिढ्या चालू असलेला हा व्यवसाय आहे, काय माहिती?
अ, पाच दशकापासून आमचा हा व्यवसाय सुरू आहे. कोकणातले अ, रत्नागिरी येथील हापूस आंब्याची सुरुवात आम्ही सुरुवात केली. आज देवगडमध्येही बागायत करून आपण इकडे आणून विक्री करतोय सर्वसामान्य अ, ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचा. त्याचबरोबर आपल्याकडे बघाल तर अ, कोकणातले जे काही पदार्थ आहेत, कोकण मेवा ज्याला म्हटला जातो, ते कोकम सरबतापासून ते चिंचेपर्यंत अशा बऱ्याचशा एक दीड दोनशे व्हरायटीज आपल्याकडे इथे आहेत.
आणि
म्हणजे इव्हन बघायला गेलात तर इथे मसाल्याची पण आपल्याकडे रेंज बघायला गेला तर मच्छी मसाला, मटन मसाला, मटन करी वगैरे मसाला, कुळीत पिठापासून, मालवणी वड्यांपासून, खीर, शिरा खीर वगैरे ह्या सगळ्या व्हरायटीज वगैरे आहेत इथे.
सर, आपण पाहतोय आंब्या प्रत्येक पेटीमध्ये ठेवलेले आहेत. काय माहिती दिल्या प्रत्येक पेटी पेटीनुसार?
हो, शंभर सव्वाशे ग्रामपासून ते ग्रेडेनेशननुसार एक वीस तीस ग्रामचा फरक आहे प्रत्येक साईजमध्ये आणि त्यानुसार आपल्याकडे बऱ्याचशा अशा व्हरायटी, एक सात आठ प्रकारच्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
नक्कीच आपण पाहू शकतो देवरत्न मँगोज मध्ये आपण पाहू शकतो एक ना अनेक मँगोच्या व्हरायटी आहेत. अगदी सातशे आठशे रुपयांपासून तुम्हाला डझनमध्ये या ठिकाणी प्युअर हापूस आंबा देवगड व रत्नागिरी यांचा प्युअर कोकणातला हापूस आंबा या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण पाहू शकतो एक ना अनेक व्हरायटी आहे. तुम्हाला देखील यंदाच्या सीझन मधला मँगो चाखायचा असेल, आंबा चाखायचा असेल तर नक्कीच देवरत्न मँगोज हा तुमच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी ह्यूज असं कलेक्शन आहे. डाव्या आणि उजव्या साईडला दोन्ही साईडला मोठमोठ्या प्रकारात आपल्याला या ठिकाणी आंबे आपल्याला पाहायला मिळतात. मी पुन्हा एकदा सरांकडे येईल. सर, काय सांगाल या आंब्यांबद्दल? लागवड कशी केली जाते, कशा प्रकारचे सगळे असते?
लागवड आमची पारंपरिक आहे, त्यातमध्ये आम्ही आता नवीन नवीन लागवडी करत आहोत. साईज बघायला गेलात तर मोठ्या झाडांची जी फळं बघाल तर ती एकदम लहान साईजमध्ये आहेत ह्या पद्धतीमधली, आणि पण हळूहळू रोपदल वगैरे जी काही आहे गावाला आमच्याकडे रत्नागिरीला, तर त्याची साईज हळूहळू मोठी होत जाते.
नक्कीच आपण पाहू शकतो प्युअर नॅचरल पद्धतीमध्ये लागवड तयार करून या ठिकाणी हा आंबा ठाणेकरांच्या आता सेवेत आलेला आपल्याला पाहायला मिळतो. नक्कीच ह्यूज असं कलेक्शन आहे. तुम्हाला देखील चाखायचं असेल, मधाळ आणि रसाळ असा आंबा तुम्हाला देखील चाखायचा असेल तर नक्कीच ठाण्यातील घंटाळी येथे असलेल्या मोरे बंधू आंबेवाला यांचा देवगड व रत्नागिरी यांचा स्पेशल हापूस आंबा तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवा. सुंदर असं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. आंबा प्रेमींसाठी, ठाणेकरांसाठी आणि खवय्यांसाठी ही खुशखबर असणार आहे. आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. सर, आपल्या ठाणेकरांना काय सांगाल आणि त्यासोबत असं आतमध्ये गोडाऊन देखील आहे, त्याबद्दल काय माहिती द्याल?
ठाणेकरांना एवढं आवाहन करेल की आपल्याकडे आपण शेतकरी आहोत, त्या वर्गातनं आपण इकडे विक्री करतोय. होलसेल दरात किरकोळ विक्री केली जाईल. ज्यांना बल्कमध्ये क्वांटिटी पाहिजे असेल शंभर दोनशे डझन, तीही आपल्याकडे इझिली अवेलेबल होऊन जाईल. तसं आपल्याकडे इन स्टॉकमध्ये असो, पूर्ण भारतभरामध्ये आपण free of cost home delivery देतोय. आणि आवाहन करेल की गुढीपाडव्याचा आपण इकडे आलात, आंब्याचा आस्वाद घेतलात तर बरं होईल.
नक्कीच आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय सुंदर असा रसरशीत आंबा आपल्याला पाहायला मिळतोय. गुढीपाडव्यानिमित्त सुंदर अशी जर भेट घ्यायची असेल, गोडवा तुम्हाला आणखीन मधाळ करायचा असेल तर नक्कीच हा तुमच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. आपण पाहू शकतो ताजे रसाळ आणि मधाळ असे आंबे, कोकणातील प्युअर हापूस आंबे ठाणेकरांच्या सेवेमध्ये आपल्याला आले, आलेले पाहायला मिळतात. आपण पुन्हा एकदा एक झलक पाहणार आहोत देवगड देवरत्न मँगोज यांच्या आंबे महोत्सवाची. नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर सुंदर असे तुमच्याही तोंडाला पाणी सुटेल हे रसरशीत आणि मधाळ आंबे पाहून आपण पाहू शकतो एक ना अनेक भन्नाट असं कलेक्शन आहे, ह्यूज कलेक्शन आहे. तुम्हाला देखील आंबा चाखायचा असेल यंदाच्या सीझनचा तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या, देवरत्न मँगोजमध्ये भेट द्या. अगदी परवडणाऱ्या दरात तुम्हाला या ठिकाणी आंबे उपलब्ध आहेत. त्यासोबतच कोकणातील मेवा देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. ते म्हणजे लोणची, पापड, सुका मेवा ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहे. आपण पाहू शकतो देवरत्न मँगोज यांचा आंबा महोत्सव सध्या सुरू आहे. शेतकरी ते ग्राहक थेट असा आंबा विक्री या ठिकाणी सुरू आहे. देवगड व रत्नागिरी येथील शंभर टक्के नैसर्गिक गवतात पिकवलेले हापूस व अमृत पायरी आंबे तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. नक्कीच आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून ह्यूज असं कलेक्शन आहे. यंदाचा उन्हाळा देवरत्न मँगो यांच्यासोबतच नक्कीच स्पेशल करा. प्रत्येकाला परवडणाऱ्या दरात उपलब्ध असा हा या ठिकाणी कोकणातील हापूस आंबा ठाणेकरांच्या सेवेत आलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला देखील हा आंबा चाखायचा असेल तर ठाण्यातील घंटाळी चौक येथे असलेल्या देवरत्न मँगोजला आजच भेट द्या आणि खूप साऱ्या आंबे खावा.